ट्रेडर्स ऑटो सर्व्हिस सेंटर भव्य शुभारंभ राधाकृष्ण बापू पठाडे व श्री रामबाबा शेळके यांच्या हस्ते उद्घाटन. दिनांक 20 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी अहिल्यादेवी होळकर चौक या ठिकाणी सहारा ट्रेडर्स ऑटो सर्व्हिस सेंटरचे शुभारंभ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकृष्ण बापू पठाडे तसेच भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस श्री रामबाबा शेळके यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी मालक चालक शेख शगीर शेख, नासेर सगीर शेख, शाकेर सगीर शेख, एजाज सागेर शेख, फयाज सगीर शेख यांना मान्यवरांनी व गावकऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा जिल्हा अध्यक्ष सुहासभाऊ शिरसाट, जिल्हा उपाध्यक्ष सजन बागल, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष ऋषी नरवडे तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश शिंदे, भाजपा ज्येष्ठ नेते बाळासाहेब पडूळ, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पडूळ, माजी सरपंच सुदाम नाना पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश शिंदे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर जब्बार खान, माजी उपसभापती अर्जुन शेळके, बनसोडे बंधू, फुलंब्री माजी उपसरपंच संजय पसलोरे, रामदास पाटील कदम, गणेश पाटील कदम, अनिल नाना शेजूळ, तालुकाध्यक्ष संजय भालेराव, डॉक्टर जमरुद्दीन, राजेंद्र जयवाळ, टेकचंद बैनाडे, त्याचप्रमाणे माजी सरपंच बबनराव साबळे, पप्पू खरपे, अशफाक पठाण, शाहरुख पठाण, रखमाजी शिंदे, सुरेश साळवे, संदीप शिंदे, तुकाराम तांबे, अरुण भालेराव, सर्वच गावकरी व मान्यवरांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.